नमस्ते, मी डॉक्टर आशिष चिंबळकर. मी एक वर्किंग प्रोफेसर आहे आणि मी ॲक्च्युली माझे जे विषय शिकवतो ते सगळे औषधं आणि मेडिसिन ह्या विषयाशी रिलेटेडच, विषयाशी संबंधितच आहेत. आणि हे विषय शिकवत असताना मला कॉलेजमध्ये अचानक फार डिप्रेशन आणि अँक्झायटी अशा पद्धतीचे काही विचार यायला लागले आणि मी खूप एका निगेटिव्ह फ्लोमध्ये विचारांच्या थॉट प्रोसेसमध्ये निघून गेलो आणि अशा थॉट प्रोसेसमध्ये निघून गेल्यानंतर मला मार्ग सापडणं मुश्किल झालं होतं. पण आमच्या कॉलेजमध्ये आम्ही माइंड जिमचा दीप्तीपन्हाळकर मॅडम यांचा एक प्रोग्राम अरेंज केला होता. त्याच्यामधून त्या निमित्ताने माझ्याकडे त्यांचा नंबर असल्यामुळे मी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि पन्हाळकर मॅडमनी ज्या पद्धतीने गाईड करून व्यवस्थित ट्रॅक्स काही काही देऊन किंवा काही माइंड प्रोसेसेस असतील किंवा काही प्रकारचे एक्सरसाइजेस असतील, ह्याच्या माध्यमातून मला कोणत्याही औषधावरती डिपेंड राहायला ॲक्च्युली आवडत नाही, कारण मी त्याच क्षेत्रातला आहे आणि ती औषधं न घेता आज मी खूप चांगल्या पद्धतीने रिकव्हर झालेलो आहे. त्यामुळं I am very, म्हणजे ज्याला आपण म्हणू की मी अत्यंत दीप्तीपन्हाळकर मॅडम आणि माइंड जिम प्रोग्राम ह्याचा अत्यंत आभारी आहे.